शुभविवाह या मालिकेच्या 10 जानेवारीच्या भागामध्ये रागिणी आपली आता शिक्षा भोगत जेलच्या आतमध्ये सगळ्या गोष्टींचा विचार करत असते. काय परिस्थितीमध्ये आता तिने जीवन काढलेलं असतं आणि कोणत्या परिस्थितीमध्ये तिला आणून आपटलेलं असतं आणि हा सगळा विचार करत स्वतःला त्रास करून घेत असतानाच भूमी आता पेपर घेऊन तिच्या समोर येते आणि तिच्या समोर येत म्हणते, काय अवस्था, काल यशाच्या शिखरावरती असलेल्या रागिणी पटवर्धन आज एकदम जमिनीवरती येऊन आपटल्यात. मी तुम्हाला म्हटलं होतं तुमच्या पापांची शिक्षा तुम्हाला जोपर्यंत मी देत नाहीये तोपर्यंत मी काही गप्प बसणार नाहीये. रागिणी पटवर्धन, तुमच्या पापांची शिक्षा तुम्हाला मिळाली. काल अवॉर्ड घेता घेता तुमच्या हातातून तो अवॉर्ड तर निसटून गेलेलाच आहे, पण त्याचबरोबर आज जे काही तुम्ही इकडे येऊन पटकलात ना, वेळ बदलायला अजिबात लागत नाही वेळ, असं म्हणत असताना तिकडे आता अभिजित आणि आता इकडे पौर्णिमा येतात. अभिजित आणि पौर्णिमा हे दोघं जण येतात. त्यावेळेला आता मात्र माझ्या आईला धमकी देण्याची तुझी हिंमत झाली तरी कशी? यावरती आता इकडे भूमी म्हणायला लागते, मी कशाला धमकी देऊ? यावरती पौर्णिमा म्हणते, हे बघ, आमच्या आईंना शिक्षा देण्याची दिवा स्वप्न आहेत ना, ही पाहणं जरा बंद कर. दिवा स्वप्न पाहण्याने काय होईल माहितीये का तुला? या सगळ्यामध्ये ही स्वप्न कधी पूर्णच होणार नाहीत. यावरती आता इकडे भूमी सांगायला लागते, दिवा स्वप्न नाहीच आहेत ही, जे काही घडतंय ना ती सत्य परिस्थिती आहे. तुम्ही उलट दिवा स्वप्नातनं बाहेर या. तितक्यात तिथे वकील येतात आणि माझ्या अशिलाला अशा प्रकारे तुम्ही धमकवू शकत नाही, त्यांच्याशी अशा प्रकारे बोलू शकत नाहीये. भूमी सांगते, मी त्यांना धमकवत वगैरे काहीच नाहीये. मी त्यांना कशासाठी धमकवू? मी त्यांना कोणत्याही बाबतीत धमकवत नाहीये, सत्य परिस्थिती सांगते. तोपर्यंत वकील येतात आणि ते सांगायला लागतात, हे बघा, माझ्या अशिलाच्या मी जामिनाचे पेपर आणलेले आहेत आणि ते जामिनाचे पेपर आता तुम्ही सबमिट करून घ्या आणि ताबडतोब त्यांना सोडा. जामिनाचे पेपर आता पोलीस स्टेशनला सबमिट केल्यावरती रागिणीची सुटका होत असते. भूमी म्हणते, पण हे कसं, तुम्ही यांना सोडू शकत नाही, उलट या दोघांना तुम्ही आता आतमध्ये टाकलं पाहिजे, तर त्या दोघांना आत न टाकता तुम्ही रागिणी पटवर्धनला कसं काय सोडताय? यावरती पोलीस सांगायला लागतात, बघा मॅडम, अहो या सगळ्यामध्ये जर का हे सगळं चालू आहे ना तर रागिणी पटवर्धन यांचा जामीन आलाय, जामीन आल्यावरती मग आपल्याला त्यांना सोडावंच लागणार. भूमी विचार करते, म्हणजे ही रागिणी पटवर्धन आता बाहेर पडलेली आहे, पण भूमीने मॅजिस्ट्रेटला भेटून खूप मोठी युक्ती केलेली असते आणि मॅजिस्ट्रेटच्या समोर आता मात्र भूमीने युक्ती करत रागिणीला परत अडकवण्याचा प्लॅन केलेला असतो. इकडे आता रागिणी बाहेर पडते तोपर्यंत सगळा मोर्चा तिच्यावरती धावून येतो. रागिणी पटवर्धन हाय हाय, रागिणी पटवर्धन हाय हाय असं म्हणत रागिणीला असा सगळेजण तोंडाला काळं फासतात, तिच्यावरती चपलांचा हार घालतात आणि तिला या सगळ्यामध्ये अडकवण्याचा किंवा तिला या सगळ्यामध्ये घोषणा देत काळं तोंड करण्याचा प्रयत्न करतात. हा पण भूमीचा प्लॅन असतो, जेणेकरून मॅजिस्ट्रेट साहेब येईपर्यंत थोडाफार वेळ तिला काढायचा असतो आणि या थोडाफार वेळामध्ये आता ती रागिणीला थोपवून ठेवणार असते. हे सगळं चालू असताना मग आता सगळेच जण रागिणीवरती चिडलेले असतात. काय ग, त्या मुलाने तुला आता आपली आई मानलं, आई मानून तुला आईचा दर्जा दिला, आईपेक्षा वरचा दर्जा देऊन तू त्याच्यासोबत अशी वागलीस, तुला लाज नाही वाटलं? त्याच्या आई वडिलांना मारलंस, त्याला 7-8 वर्ष वेडं बनवून ठेवलंस. रागिणी पटवर्धन हिचा जामीन रद्द करा, हिचा जामीन रद्द करा असं म्हणत सगळे सगळे आता पेटून उठलेले असताना अचानकपणे तिकडे पारितोष येतो. पारितोष येतो आणि त्याच्यासोबत मॅजिस्ट्रेट साहेब असतात. मॅजिस्ट्रेट साहेब आता इकडे पोलिसांना ओरडतात आणि ते म्हणायला लागतात, हे बघा, जरी छोट्या न्यायालयाने त्यांचा जामीन मंजूर केला असला तरी ही केस आता मोठ्या सत्र न्यायालयामध्ये चालू आहे आणि जोपर्यंत ही केस मोठ्या सत्र न्यायालयामध्ये चालू आहे तोपर्यंत तुम्ही त्यांना कोणत्याही बाबतीत अशा प्रकारे सोडू शकत नाही. जोपर्यंत त्या निर्दोष सिद्ध होत नाहीत ना तोपर्यंत तुम्ही त्यांना सोडू शकत नाही. इतके बेसिक नियम तुम्हाला माहीत नाहीयेत का? छोट्या कोर्टाचे जामीन आता इथे ग्राह्य धरलेच जाणार नाहीयेत. मोठ्या कोर्टात निर्दोष सुटका होणं हे महत्त्वाचं आहे आणि या गोष्टी तुम्हाला समजायला पाहिजेत. त्यामुळे मी हे लेटर घेऊन आलेलो आहे, त्यांचा जामीन रद्द करण्यात आलेला आहे. त्यांचा जामीन रद्द केलाय म्हटल्यावरती आता पोलिसांना रागिणीला परत आत टाकायला लागतं. मग काय, जमाव चिडायला लागतो. बरं झालं, बरं झालं, असंच व्हायला पाहिजे. रागिणी पटवर्धन यांना आत्ताच्या आत्ता आत टाका, आत्ताच्या आत्ता आत टाका, यांचा जामीन रद्द करा, अशा घोषणा सुरू होतात. मग रागिणीला आता पुन्हा आत नेण्यात येतं. अभिजित म्हणतो, वकील साहेब काय आहे हे सगळं? वकील साहेब म्हणतात, हे बघा, मॅजिस्ट्रेटकडून ऑर्डर आलेली आहे, त्यामुळे आम्ही खरंच काहीच करू शकत नाही आहोत. असं म्हटल्यावरती मग आता इकडे रागिणी ज्या वेळेला आतमध्ये जात असते त्यावेळेला भूमी तिला एक चांगलाच लुक देते. आत्तापर्यंत दरवेळेला लपाछपी खेळत रागिणीनेच भूमीला मात दिलेली असते. प्रत्येक गोष्टीत शह रागिणीचा असतो, पण पहिल्यांदा पहिल्यांदा रागिणीने यावेळेला शह खाल्लेला असतो, तो पण भूमीच्या हातून. त्यामुळे भूमी तिला चांगलंच फटकारते आणि फटकारून मग मात्र भूमी या सगळ्यामध्ये तिला आता चांगलाच जाब विचारते आणि आता भूमी तिला आत पाठवते. आतमध्ये आल्यावरती अभिजित सुद्धा आता तिकडे येतो आणि अभिजित येतो आणि अभिजित म्हणायला लागतो, अगं आई, हे काय झालंय तुझ्या हाताला? हे सगळं काय, तोंडाला हे सगळं काळं काय लागलंय? यावरती थांब, मी तुझ्या तोंडाचं काळं सगळं पुसून देतो, असं म्हणत तो तिच्या तोंडाला लागलेलं काळं पुसण्याचा प्रयत्न करत असतो.
हे सगळं चालू असताना इकडे भूमी गायकवाड साहेबांना भेटते आणि खरं सांगू का तर या सगळ्या गोष्टी आता तुमच्याचमुळे शक्य झालेल्या आहेत. तुम्ही या सगळ्यामध्ये आम्हाला मदत केलीत ना, म्हणून या गोष्टी शक्य झाल्यात असं म्हणत ती गायकवाड साहेबांचे आभार मानत असते. गायकवाड साहेब म्हणतात, खरं सांगू का तर वेळेमध्ये या गोष्टी तुमचा मित्र आहे ना पारितोष, त्याने केलेल्या आहे आणि मॅजिस्ट्रेट साहेबांपर्यंत त्याने या सगळ्या गोष्टी पोहोचवल्यामुळे या गोष्टी घडल्या. खरं सांगू का तर मित्र असावा तर असा. या सगळ्यामध्ये तुमचा मित्र खूप तुमची काळजी घेतोय आणि तुमच्यासाठी खूप काही करतो आहे असं म्हटल्यावर ती भूमी सांगते, हो खरंच आहे ही गोष्ट, पण तुम्ही सुद्धा आमची खूप काही साथ दिलीत आणि या सगळ्यामध्ये तुम्ही आम्हाला खूप काही आता समजवलं असं म्हणत भूमी तिकडून निघत असताना तिला अचानकपणे चक्कर येते. चक्कर आल्यावरती मग मात्र आता इकडे लेडी कॉन्स्टेबल येतात आणि गायकवाड सांगायला लागतात, काय झालं भूमी मॅडम, काय झालंय, तुम्ही या सगळ्यामध्ये इतक्या अस्वस्थ का आहात असं म्हटल्यावरती आता इकडे भूमीला बसवलं जातं. तोपर्यंत रागिणी अभिजितला सांगत असते, खबरदार खबरदार, या सगळ्यामध्ये माझ्या तोंडाचं काळं पुसशील तर. मला आता या सगळ्यामध्ये तोंडाचं काळं पुसून घ्यायचंच नाहीये. माझ्या मनामध्ये ही आग अशीच धगधगत राहिली पाहिजे, माझ्या मनात ही आग अशीच पेटत राहिली पाहिजे. जोपर्यंत माझ्या मनातली आग पेटत राहत नाहीये तोपर्यंत मी गप्प बसणार नाहीये. या भूमीला चितेवरती जोपर्यंत मी चढवत नाहीये तोपर्यंत मी गप्प बसणार नाहीये. काहीही झालं तरीसुद्धा भूमीला मी चितेवरती पोहोचवणार आणि चितेवरती पोहोचवून मगच मी शांत बसणार असं म्हणत रागिणीची डायलॉगबाजी चालूच असते. तोपर्यंत ती आता बाजूची लेडी कॉन्स्टेबल म्हणते, मॅडम चला, अजूनही डायलॉगबाजी करत इकडे बसायचं आहे का तुम्हाला? ही डायलॉगबाजी बंद करा, बास करा, चला असं म्हणत ती आता चिडते. चिडल्यावरती आता इकडे रागिणीला पुन्हा एकदा लॉकअपमध्ये टाकण्यात येतं. अभिजित पूर्णपणे हतबल असतो. कुणीही ही केस घ्यायला सुद्धा आता तयार नसतं, कुणीही या सगळ्यामध्ये इन्व्हॉल्व्ह व्हायला तयार नसतं. काहीही झालं तरी आता इकडे रागिणीला जेलमध्ये सडायलाच लागणार असतं, कारण ही ओपन अँड शटची केस असल्यामुळे कोणताही वकील आता ही केस घ्यायला तयार नसतो, कारण या केसमध्ये स्वतः मॅजिस्ट्रेट साहेबांनी खूप मोठी ॲक्शन घेत आता इकडे रागिणीला पुन्हा जेलमध्ये टाकलेलं असतं. त्यामुळे ही ओपन शट केस वकील एक्सेप्टच करत नसतात. इकडे तोपर्यंत भूमीला पाणी वगैरे आणून दिलं जातं आणि त्यावेळेला गायकवाड साहेब म्हणायला लागतात, भूमी मॅडम एक काम करताय का, इथून डायरेक्ट आपण आता पोलीस स्टेशनला जाऊया.
पोलीस स्टेशनला गेल्यावरती मग आपण इकडून दवाखान्यात जाऊया का? डायरेक्ट हॉस्पिटलला गेल्यावरती तुमच्यावरती उपचार चालू होतील. यावरती भूमी सांगते, नाही गायकवाड साहेब, अहो मी न प्रेग्नेंट आहे आणि प्रेग्नन्सीमध्ये अशा काही घडामोडी घडत असतात की ज्याच्यामुळे आपल्याला अशी चक्कर वगैरे येऊ शकते. असं म्हटल्यावरती आता इकडे गायकवाड म्हणतात, ठीक आहे, पण तुम्ही स्वतःची काळजी घ्या. यावरती भूमी म्हणते, हो. गायकवाड म्हणतात, मी तुम्हाला सोडायला सांगू का? यावरती भूमी म्हणते, नाही, अशा छोट्या मोठ्या गोष्टीनं प्रेग्नन्सीमध्ये घडतच असतात, त्यामुळे तुम्ही टेन्शन घेऊ नका, मला माहिती आहे ह्या सगळ्या गोष्टी घडतात, मी इकडून जाते. असं म्हटल्यावरती गायकवाड म्हणतात, ठीक आहे, तुम्ही जा, स्वतःची काळजी घ्या आणि अजूनही तुम्हाला जर का कुणी सोबत हवं असेल तर मला सांगा, मी पाठवतो. भूमी त्याला नकार देते आणि सांगते, नाही नाही, त्याची काही गरज नाही आहे. असं म्हणत भूमी तिकडून निघते. गायकवाड साहेब भूमीला काळजी घ्या म्हणून सांगतात आणि भूमी तिकडून जायला सांगते. भूमी ज्या वेळेला तिकडून जायला जाते तोपर्यंत पुन्हा एकदा गेटवरती आल्यावरती तिला चक्कर येते. पुन्हा चक्कर आल्यावरती भूमी आता स्वतःला सावरण्याचा प्रयत्न करते आणि ती विचार करते, आत्ता तर मी गायकवाड साहेबांना बोललेली आहे की मला हे प्रेग्नन्सीमध्ये नॉर्मल होतंय, पण असं याच्या आधी नाही कधी झालं. मला चक्कर वगैरे येत होती, पण तरीसुद्धा चक्कर वगैरे येत असली तरी या गोष्टी मला कधी अशा घडल्या नाहीत आणि हे काहीतरी मला वेगळंच वाटतंय आणि त्यामुळे आता मात्र मी जरा काहीतरी वेगळा विचार करते का, काय होतंय नक्की, असं म्हणत आता मात्र ती विचार करायला लागते. हे सगळं चालू असताना भूमीची चक्कर वाढते आणि तिला या गोष्टी काहीतरी वेगळ्या आहेत याचा आता साधारण जाणीव होते की या गोष्टी नॉर्मल प्रेग्नन्सीमधल्या नाही आहेत. तोपर्यंत इकडे आता आकाश आपल्या रूममध्ये उदास बसलेला असतो आणि तो सगळा सगळा सारखा सारखा विचार करत असतो की आईने हे सगळं केलंय, कितपत काय हे सगळं, म्हणजे आपण तिच्यावरती ज्या प्रकारे विश्वास ठेवला तो विश्वास तिने इतका सहज तोडला आणि आपण मूर्खासारखं याच्यामध्ये अडकत गेलो. काय चाललंय हे सगळं आणि हे सगळं स्वप्न आहे, सत्य आहे, त्याला खरंच स्वतःलाच कळत नसतं की नक्की या गोष्टी काय आहेत त्या. असं म्हटल्यावरती आता मात्र त्याने सगळं खाणं पिणं सोडलेलं असतं. सगळं खाणं पिणं सोडत आता त्याने एका सोफ्यावरती बसलेला असतो. तोपर्यंत आजी तिकडे येते आणि आजी सांगायला लागते की हे बघ आकाश, हे बघ, जे झालं गेलं ना ते सगळं विसरून जा. माझी कूसच नासकी निघाली असं मला वाटतंय. माझ्या मुलीला मी जन्म तर दिला पण तिला संस्कारच देऊ शकले नाही, त्याचं काय करायचं आहे? माझी मुलगी जर या सगळ्यामध्ये अशी वागते आहे तर कुठेतरी कुठेतरी या सगळ्यामध्ये मी सुद्धा त्याला जबाबदार आहे असं मी समजते. पण म्हणून तू अन्नावरती वगैरे राग काढून कसं चालेल? या सगळ्यामध्ये तुला आता अन्नावरती राग काढून चालणार नाहीये. काहीही झालं तरी सुद्धा तू या सगळ्यामध्ये आता खाऊन घे, कारण स्वतःवरती राग काढणं, अन्नावरती राग करणं या गोष्टी तुला करून चालणार नाहीत. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे आकाश म्हणतो, आजी म्हणजे मला खरंच गोष्टी कळत नाहीयेत, मी कोणत्या गोष्टीवरती विश्वास ठेवू? ज्या मायेने, ज्या उबदार कुशीमध्ये मला आत्या आता झोपायला लावायची, ज्या उबदार कुशीमध्ये मला आता आत्या या सगळ्यामध्ये प्रेमाने जवळ घ्यायची, पण तीच आत्या अशा प्रकारच्या काही गोष्टी करू शकते हे मला सहनच होत नाहीये किंवा हे मला कळतच नाहीये. म्हणजे मायेचा तिचा तो स्पर्श किंवा प्रेमाने तिने फिरवलेला डोक्यावरूनचा हात, या सगळ्या गोष्टी फक्त स्वार्थासाठी होत्या का? स्वार्थासाठी फक्त तिने माझा वापर केला होता का? हे सगळं सगळं मला न पटतच नाहीये किंवा या सगळ्या गोष्टी मला काही कळतच नाहीये. इतकं माणूस स्वार्थी कसं असू शकतं या गोष्टी पण मला कळत नाहीयेत. असं म्हणत आकाश बिचारा या सगळ्यामध्ये पूर्णपणे अडकलेला असतो आणि तो आता आजीला काही गोष्टी सांगण्याचा, तिला काही गोष्टी बोलण्याचा प्रयत्न करत असतो. तोपर्यंत आता इकडे आजी सांगत असते, हे बघ बाळा, जे काही घडलं ना ते एक वाईट स्वप्न विसरून आपण सोडून आपण देऊया, कारण काहीही झालं तरी सुद्धा तुला तुझ्या आयुष्यामध्ये पुढची अनेक गोष्टी करायच्या आहेत आणि त्यासाठी तुला या गोष्टीमध्ये अडकून पडणं हे योग्य नाहीये. म्हणून मी तुला जे काही सांगते ना ते ऐक. तू आता अन्नावरचा राग सोड आणि काहीतरी चार घास खाऊन घे. तुला तुझ्या आयुष्यामध्ये आता पुढच्या गोष्टी सुद्धा करायच्या आहेत, याच गोष्टींचं दुःख करत तुला बसायचं नाहीये. त्यामुळे बाळा सगळ्या गोष्टी सोडून दे बरं. असं म्हणत आजी आता मानसीला जेवणाचं ताट आणण्यासाठी सांगते आणि जा बरं जेवून घे असं म्हणत असताना इकडे आता अथर्व येतो. अथर्व येतो आणि हे बघ आकाश, मी तुझ्याकडे या सगळ्या फाईल या कारणासाठी आणलेल्या आहेत, कारण या सगळ्यामध्ये ना आईने जे काही डिसिजन घेतलेत किंवा आईने जे कोणते निर्णय घेतलेत ते सगळे निर्णय किंवा कंपनीच्या संदर्भात कोणते टेंडर पास केलेत, कोणते आर्थिक व्यवहार केलेत, हे सगळे व्यवहार आता याच्यामध्ये आहेत. तू एकदा हे चेक करून घे आणि हे सगळे चेक झाल्यावरती त्याच्यावरती कोणता विचार पुन्हा एकदा करायचा आहे किंवा कोणता एकदा पुन्हा निर्णय घ्यायचा आहे, हा निर्णय सर्वस्वी तुझा असेल. असं म्हटल्यावरती आकाश त्या फाईल हातात घेतो आणि तो सांगायला लागतो, अथर्व मला आता सध्या या फाईलमध्ये कोणताही इंटरेस्ट नाहीये, तू या सगळ्यामध्ये या फाईल घेऊन जा बरं, मला कोणत्याही प्रकारची फाईल इकडे नको आहे. असं म्हणत तो आता अथर्वला फाईल घेऊन जाण्यासाठी सांगत असतो. त्यावरती अथर्व म्हणतो, दादा एकदा बघून तरी घे, तुला या बाबतीत कोणता निर्णय घ्यावा लागेल ते तुला कळायला पाहिजे ना.
यावरती आकाश सांगतो, मी खरं सांगू का, मी अजून त्या मनस्थितीमधून बाहेरच नाही आलेलो आहे की ज्याच्यामध्ये मी विचार करू शकेन कंपनीचा किंवा बाकी कुठच्या गोष्टींचा. त्यामुळे आत्ता सध्या तरी मला या गोष्टींचा विचार करायचा नाहीये, तू हे सगळं घेऊन जा असं म्हणत तो त्या फाईल नेण्यासाठी सांगतो. तितक्यात तिथे भूमी येते. थांब आकाश, अशी चूक करू नकोस, मीच ह्या फाईल अथर्वला काढायला सांगितल्या होत्या. हे बघ, काहीही झालं ना तरी सुद्धा तुला या सगळ्यामध्ये आता पुन्हा नवेदीने नवीन उमेदीने जगायला शिकायचं आहे. कारण रागिणी पटवर्धन यांनी जे काही केलं ते ह्या प्रॉपर्टीसाठीच केलं, त्यामुळे या प्रॉपर्टीमध्ये त्यांनी काही उलटेसुलटी कामं केली असतील तर ती कामं तुला कळणं गरजेचं आहे. ती कामं समजून तुला या सगळ्यामध्ये आता डिसिजन घेणं हे करायला पाहिजे. आणि हा डिसिजन जर तुला घ्यायचा असेल तर हे फाईल नीट वाचायला नको का आकाश? तू असं वेड्यासारखं काहीही करू नकोस, काहीही झालं तरी सुद्धा तू तुझा निर्णय काही बदलू नकोस, तू हे सगळं वाचून घे असं म्हणत भूमी आकाशला या सगळ्यामध्ये समजवण्याचा प्रयत्न करते. आणि आता तोपर्यंत अभिजित इकडे कारमध्ये बसलेला असतो. कारमध्ये बसलेला अभिजित प्रत्येक खडा न खडा वकिलाला फोन करत असतो. वकिलाला फोन करत आता मात्र इकडे तो सगळ्यांना सांगत असतो की या सगळ्यामध्ये माझ्या आईची केस घ्या, आईची केस घ्या असं म्हणत आता मात्र तो सांगायला लागतो की माझ्या आईला वाचवण्यासाठी जितके पैसे आता हवे असतील तितके पैसे मी तुम्हाला द्यायला तयार आहे. पण कोणताही वकील केस घ्यायला तयारच नसतो. अभिजित डोक्याला हात लावून बसलेला असतो आणि आता या सगळ्यामध्ये इकडे अभिजित सांगत असतो कोणताही वकील केस घ्यायला तयार नाहीये, ओपन अँड शट केस आहे, ओपन अँड शट केस आहे असं म्हणत प्रत्येक जण हात आपले वरती करतोय. यावरती पौर्णिमा म्हणते, मग आता काय करायचं? अभिजित म्हणतो काहीही करून आईला सोडवायलाच पाहिजे. त्याच वेळेला अभिजितच्या मोबाईलमध्ये असलेला रागिणीचा तोंडाला काळं लावलेला आणि आता चपलांचा हार घातलेला फोटो पौर्णिमा पाहते आणि पौर्णिमा म्हणायला लागते, हे काय म्हणजे अशा सुद्धा अवस्थेत तुम्ही आईंचा फोटो तरी कसा काढून घेतलात? मला म्हणजे काहीच कळत नाहीये की तुम्ही हे सगळं कसं काय केलं, तुम्ही हा फोटो का काढलायत? यावरती आता इकडे आता अभिजित म्हणायला लागतो, मला काय वेड लागले का, मला वेड लागले का हा फोटो काढायला? अगं ती इतकी गर्दी होती की कोणीतरी हा फोटो काढलाय आणि सोशल मीडियावरती टाकलाय आणि आता त्यामुळे मी या सगळ्यामध्ये हा फोटो पाहिला, पण मी हा फोटो डिलीट करून टाकणार होतो. ज्या वेळेला मी हा फोटो डिलीट करणार होतो त्याच वेळेला माझ्याकडे एक मोठी युक्ती सुचली. मला युक्ती सुचली की याच फोटोचा वापर करत वापर करत मला आता आईला निर्दोष सोडवायला पाहिजे किंवा आईला जामीन मंजूर करायला पाहिजे असं म्हणत आता इकडे त्याच्या डोक्यामध्ये काहीतरी प्लॅनिंग असतं. त्यावरती पौर्णिमा म्हणायला लागते, आता या फोटोचा वापर करून कसं काय सोडवणार? यावरती अभिजित म्हणतो, इतके दिवस आईच्या सोबत राहून मी इतके तर छक्के पंजे शिकलेलो आहे कशाचा वापर कसा आणि कुठे करायचा ही गोष्ट मला चांगलीच माहिती आहे, असं म्हणत अभिजित डोक्यामध्ये काहीतरी युक्ती घेऊन असतो. तोपर्यंत इकडे आता अथर्व सांगायला लागतो, आकाश अरे तुला माहिती आहे का, या सगळ्या फाईल आहेत ना, या फाईल मी एकट्याने नाही गोळा केलेल्या आहेत. या फाईल गोळा करण्यासाठी मला बाबांनी मदत केलेली आहे. बाबांनी या सगळ्यामध्ये मला आता मदत केली आणि मला सांगितलं. मी बाबांना या सगळ्या गोष्टी कळवल्या सुद्धा आहेत. बाबांना गोष्टी कळवून मी त्यांना सांगितलंय आणि ते इकडे यायला निघालेत. पहिल्या फ्लाईट जी त्यांना मिळेल ना त्या फ्लाईटनी ते इकडे येत आहेत. भूमी सांगते, हे बघ आकाश, बाकी सगळेजण तुझ्यासाठी इतक्या गोष्टी करत आहेत तर तुला सुद्धा या सगळ्यामध्ये त्यांच्यासाठी हे सगळं करायलाच पाहिजे. एकदा तू फाईल बघून घे. फाईल बघून घेतल्यावरती त्याच्यामध्ये जे काही निर्णय असतील ना ते निर्णय तू ठरव काय करायचे, ते बदलायचे किंवा तसेच ठेवायचे. मग त्याच्यामध्ये तुला कोणीही आडकाठी काहीच करणार नाहीये, असं म्हणत आता इकडे भूमी आकाशला काही गोष्टी सांगते. मग आकाश आता पेपर बघण्यासाठी तयार होतो आणि जसं जसं आकाश पेपर बघायला लागतो तसं तसं त्याच्या आता चेहऱ्यावरचे हावभाव बदलतात, कारण पेपरमध्ये केलेल्या गोष्टी रागिणीने या सगळ्यामध्ये जे काही करून ठेवलेलं असतं, घाणेरडेपणाचा कळस तो सगळा आकाशच्या समोर येतो आणि आकाशचा आता मात्र या सगळ्यामध्ये विश्वासच बसतो की रागिणी पटवर्धन ही पहिल्यापासून आपल्याकडे स्वार्थासाठीच हे सगळं करत होती. आणि आता आकाश हादरतो. पेपर बघता बघता त्याच्या चेहऱ्यावरचे हावभाव, रंगथंग सगळं बदलायला लागतं आणि आता आकाशला या सगळ्यामध्ये धक्काच बसतो. बरं, इतकं सगळं होऊन आता थांबत नाही, तर आता रागिणी पटवर्धन यांना सोडवण्यासाठी जे काही अभिजितने या गोष्टी केलेल्या असतात त्यामुळे रागिणी आता घरी येते. रागिणी घरी आल्यावरती आकाश सांगतो, जरी तुला मी जेलमध्ये पाठवत नसलो तरी सुद्धा या घरात तुला स्थान नाही आहे. या घरातून दूर राहून तुला जे काही करायचे ते कर, पण इथून चालती हो, असं म्हणत आकाश आता रागिणीला घराच्या बाहेर हकलून देतो आणि आता भूमी तिची बॅगेसकट रवानगी करते. हाताला धरून भूमीने तिला घराबाहेर काढलेलं असतं आणि रागिणी पटवर्धन, तुमचा खेळ संपलाय, एक ना एक दिवस मी तुम्हाला घराबाहेर काढेन ही गोष्ट सांगितली होती आणि ती मी खरी केली, असं म्हणत भूमीने जबरदस्त धमाका करत रागिणीची हकलपट्टी धूमधडाक्यात घराबाहेर केलेली असते.